दुपारचा पाऊण वाजलेला आहे, अजूनही स्वयंपाकाकडे मी गेलेली नाही, कारण आज मावशी नाही आहेत. तर आता इथं कुकर लावलेला आहे आणि ऑर्डरच्या चपात्या आलेल्या आहेत. एवढं दोनच तयार आहे. हा कुकर मी आता लावून गेले होते, जुगाडवाला कुकर. हे बघा, मस्त झालेला आहे कुकर. इथे मी अशा शेवग्याच्या शेंगा टाकल्या होत्या वरती, या अशा, त्याच्यात जरा मीठ टाकलेलं आहे. आणि हां, दाखवते मी तुम्हाला कसं कसं काय काय केलं होतं. तुम्ही म्हणणार हे काय दाखवायचं आहे, timepass. This is not timepass. हे बघा, एवढासा भात दोघांना दोन वेळेला पुरतो, छोटी वाटी भात. आणि मी इथे काय लावलेली आहे, तर इथे मी गरम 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 गरम, ठीक आहे चला. तर मी ह्याच्यामध्ये काय लावलेली आहे, साधी तुरीची डाळ आहे आणि ह्या तुरीच्या डाळीलाच मी टोमॅटो तुकडे करून टाकले होते, हळद आणि थोडंसं कणभर तेल टाकलं होतं. तर इतकी सुंदर झालेली आहे, तुम्हाला दाखवते. इथे आपली झटपट फोडणी तयार आहेच, मी तयारच करून ठेवते, तुम्हाला माहिती आहे. तर आता हीच फोडणी वापरून मी आता आमटी करणार आहे. आमटी भरपूर करणार आहे, दाट म्हणजे दाल फ्रायसारखं करणार आहे, घट्ट दाट. आणि भाजी काय करावी विचार करते, बघूया काहीतरी असेलच. भेंडी घेतलेली आहे सकाळी, तर आपण भेंडीच करूया. आणि अरे अच्छा, उगाचच हलवली, पण ठीक आहे, हलवल्यामुळे जरा एकजीव झाली ना, आम्हाला एकजीव चालत नाही घरात आमच्या, चुकून झालं, असू दे. चला आता आमटी करायला सुरुवात करूया. तर आज जरासा मला चेहरा फ्रेश वाटला नाही, म्हणजे काळपट वाटला, उदास वाटला, तर म्हणून मी आज थोडासा मेकअप केला आहे. मेकअप केला म्हणजे काय केलं आहे, मेकअप बेस लावलेला आहे आणि पावडर लावलेली आहे, बाकी काही केलेलं नाही आहे. आणि हलकीशी लिप ग्लॉस लावलेली आहे, बाकी काहीही नाही. तर हे मंगळसूत्र मस्तपैकी घातलेलं आहे. तर फ्रेश वाटत नव्हतं म्हणून मी आज जरासं मुद्दाम छान छान नटून मग स्वयंपाक करते. काय करणार, काही वेळेला होतं ना असं, कंटाळवाणच होतं. आणि हा अचानक पडलेला स्वयंपाक असल्यामुळे जरा मला जास्त कंटाळवाणं झालेलं आहे, हे मात्र नक्की खरं. इथे आपण ही फोडणी ठेवलेली आहे, घातलेली आहे माझ्याकडे, म्हणूनच रेडीमेड मी फोडणी करून ठेवते, मला फार बरं पडतं. आता या फोडणीमध्येच मी आता हे सर्व टाकून घेते. हे बघा, दाट अशी मी आमटी करणार आहे आणि अर्थातच ही आपल्याला दोन वेळेसाठी पुरणार आहे. जास्त मी आज तिखट करणार नाही आहे, म्हणजे भाजीसारखीसुद्धा ती आपल्याला खाता येणार आहे. तर यामध्ये आपण टाकूया शेवग्याच्या शेंगा, कोथिंबीर भरपूर, ही बघा भरपूर कोथिंबीर धुतलेली आहे. ह्याच्यामध्ये आता आपण इथे थोडं हळद, थोडंसं तिखट टाकू, जास्त नको, चवीपुरतं. मीठ जरा टाकू. आणि आपण आता ह्याच्यात टॉमॅटो ऑलरेडी टाकलेला आहेच. तर माझ्याकडे हा संबार मसाला आहे, तर हा संबार मसाला जास्त नाही, चवीपुरता. आणि हे असं जर का तुम्ही केलं तर मग तुम्हाला भाजी म्हणून सुद्धा, हा दाट आहे ना, त्यामुळे भाजी म्हणून सुद्धा ही आपल्याला घेता येते. पण भाजी पण करणार आहे, दाखवते मी तुम्हाला. तर आमटी भात तयार आहे, चपात्या ऑर्डरच्या आलेल्या आहेत, 1 वाजलेला आहे, गूळ घालायचा राहिलेला आहे. भाजीत मी गूळही घातलेला आहे आणि भाजी मस्त रटारटा उकळत आहे, शिजत आहे म्हणा. किती सुंदर झालेली आहे, वास तर प्रचंड फर्स्ट क्लास यायला लागलेला आहे. The great आमटी इन my great भांड, हा माझ्या सासूबाईंचं भांडं आहे आणि ही आमटीला भांडी आम्ही वापरतो. आता ह्याच्यातनं नंतर आपण काढून ठेवायचं, शिफ्ट करून ठेवायचं, पण करायचं ह्याच्यातच. मग तुम्ही म्हणाल ही भांडी तुम्ही का वापरता, का वापरता? कारण ही भांडी एकतर सवयीची आहे आणि आमच्या सासूबाईंचं वगैरे सगळ्यांची मी ही भांडी वापरलेली बघितलेली आहे. काय शेवटच्या आयुष्यात शेवटच्या क्षणापर्यंत म्हणतात त्याला, त्यांची काय त्यांच्या स्मृतीला काय झालं नव्हतं का काय झालं नव्हतं. आपण म्हणतो ढीगभर, पण त्याला इतर पण कारणं खूप असतात. काही नाही, त्यांची स्मृती शेवटच्या मरेपर्यंत छान होती. मेंदूवर काही प्रॉब्लेम नव्हता, बुद्धीला काही प्रॉब्लेम नव्हता, संस्कृतच्या डबल ग्रॅज्युएट होत्या त्या. तर असो, म्हणजे तुम्ही मला म्हणणारच आहे ना, तर त्या भांड्यासाठी तर आधीच मी सांगितलेलं आहे. सो तुम्ही लिहू शकता, पण तुम्हाला काय लिहायचं ते तो काही प्रॉब्लेम नाही आहे. पण भांडं भांडं आम्ही हेच वापरणार आणि वापरतो. आणि तुमच्याकडे दुसरं भांडं असेल बेस्ट बेस्ट सुंदर सुंदर तर तुम्ही वापरू शकता. आणि आता नंतर माझी ही आमटी मी दुसऱ्या एका कुंड्यामध्ये शिफ्ट करून ठेवणार आहे. आता मी भेंडीची भाजी करणार आहे माझ्या पद्धतीची, काहीतरी नवीनच असणार आहे, जसं सुचेल तसं. तर ही मी आता भेंडी चिरून घेतलेली आहे. इतकी सुंदर लागली की एकही भेंडी खराब लागली नाही. हे आहे डाळीचं पीठ, हा आपला मिसळण्याचा डबा, हे चिंच, हे गूळ, हे कोथिंबीर, हे दाण्याचं कूट आणि जिरे पावडर एकत्र, आणि ही तयार असलेली माझी फोडणी. तर चला, जसं सुचेल तसं मी तुम्हाला दाखवणार आहे आणि टेस्ट कशी होते हेही तुम्हाला दाखवणार आहे. कारण मी नेहमीच मला जसं सुचेल तसाच मी बऱ्याच वेळेला स्वयंपाक करत असते आणि तो फार सुंदर होत असतो. माझ्या या भेंडीच्या भाजीला फक्त तिखटा मिठाचं माप आहे, बाकी कसलंसुद्धा माप नाही. कारण की आपण काय आहोत, तर आपण आहोत किचन क्वीन आणि आपण जे करू तसंच, बरोबर आहे ना? आणि ते छानच होतं. त्यामुळे प्रत्येक, मी म्हणत असते ना की प्रत्येक गृहिणीची ही काहीतरी एक स्टाईल असते आणि त्या स्टाईलप्रमाणे ती गृहिणी करत असते आणि तिनं स्वयंपाक हा तसाच केला पाहिजे की ठीक आहे मी दाखवलं तसंच केलं पाहिजे असं नाही. एकदा करून बघायचं, पण एकदा तुम्ही स्वयंपाकघरात घुसलात की तुम्हाला जसं छान वाटेल तसा तुम्ही वेगवेगळे पदार्थ करायचे. नाहीतर कसं होतं की हे अगदी ऑथेंटिक आहे, ही भाजी अशी करायची नाही, या भाजीत हे टाकायचं नाही, या भाजीत हे टाकायचंच, असे बरेच सारे जर का नियम पाळत बसलात तर तोच तोच होतो सगळा स्वयंपाक आणि मग त्या चवीला सुद्धा काय मज्जा येत नाही. तीच तीच चव होते, जरी छान असली तरी तीच तीच चव होते आणि मग तोच तोच स्वयंपाक होतो. म्हणून हे काहीतरी वेगळं वेगळं करत राहणे. तर आता मी भेंडी टाकलेली आहे याच्यामध्ये फोडणीमध्ये, जरा शिजू द्या आणि मग त्यात बाकी सर्व घालू. मी यामध्ये आता हळद, मीठ आणि तिखट टाकून घेतलेलं आहे आणि थोडीशी परतणार आहे छानपैकी. रंग बदलणार नाही आहे, मात्र रंग बदलला की भेंडीची चव बदलते, बिघडते नाही म्हणणार पण बदलते आणि ती अशी खमंग आणि जळकट लागते. भेंडीला एक ओरिजिनल चव असते आणि त्यामुळे भेंडी खूप सुंदर लागत असते. यात मी आता कोथिंबीर घातलेली आहे. ऑलमोस्ट ही 70% भाजी तयारच आहे. हे बघा, शिजलेली आहे, कारण अतिशय कोवळी आणि सुंदर भेंडी मला मिळाली होती. ही अशीच्या अशी सुद्धा आपण चपाती भाकरीला घेऊन खाऊ शकतो, पण मला जरा एक व्हेरिएशन करायचं आहे म्हणून मी तुम्हाला दाखवते, नाहीतर ही अशी भाजी खायला आत्ता तयार आहे. आता हे मी डाळीचं पीठ आणि गूळ असं हे एकत्र करणार आहे. तुम्ही म्हणाल हे का असं करताय, काय छान लागतंय का, तर लागणार आहे. किती सुंदर लागणार आहे हे तुम्हाला नंतर मी खाल्ल्यावर सांगणार आहे. हे बघा, सुंदर म्हणजे एकदम छान लागणार आहे हे. आणि यातच मी आता हे चिंचही टाकणार आहे. अरे कोळायची होती चिंच, <laughs> कोळायची होती चिंच. थांबा कोळते, विसरले बघा. ही चिंच कोळून घेतली आणि पूर्ण यामध्ये मिक्स केलेली आहे. भाजी तर ही रेडी आहेच, प्रश्नच नाही. अशीच खायला ही सुंदर आहे, पण आपल्याला आज करायचं आहे व्हेरिएशन. आणि हे दाण्याचं कूटही आपण याच्यात घालून घेऊ. दाण्याचं कूट विथ जिरा पावडर, विथ जिरे असं आपण हे केलेलं आहे. दाण्याचं कूट यात घालून घेऊ.
ओके ओके ओके, चला आता आपण काय करूया, तर आता हे जे आहे हे सगळं यामध्ये टाकू आणि बघा किती सुंदर होणार आहे ते. आता हे सगळं भराभरा भरा फिरवते. खूप सुंदर दिसतीये, एकदम छान. पाणी वगैरे सगळं ठेवलेलं आहे आणि भांड आहे, ताट ठेवलेलं आहे. आमटी तेवढी वाढून घ्या, वाटी आहे. आणि ही जरा एक वेगळ्या पद्धतीची भाजी केलेली आहे. मला काय वाटतंय, हा काय अजून जरा पाणी घातलं तर हा कायरसच होईल. आणि जरा तीळ भाजून त्याचे कूट करून घातलं असतं तर हा कायरसच झाला असता. बरोबर आहे, भेंडीचा कायरस. आता चवीला बघा कसा झालाय तो. माझ्यामध्ये काय, आणि जरा पाणी घालू का, म्हणजे हा कायरस होईल. बेस्ट, इतका सुंदर झालाय ना, काय सांगू. चव तर मस्त असणार. माझ्याकडे ह्या लाल मिरच्या होत्या पोह्यामध्ये लायामध्ये घातलेल्या भडंग्यात, त्या काढून याच्यात घातल्यात शोला, फॉर शो ओनली. हां, तर कुठे गेले आता तुम्ही? घालणार की, पण मी याला आधी गरम गरम नका बघू, सो मला सांगा, कारण माझ्या मते हे कायरस टाईप झालं बहुतेक. हां, तीळ घातले असते शेंगदाण्याच्या ऐवजी ना, तर हा कायरसच झाला असता. पुढच्या वेळेला ना तीळ भाजून घालते, शेंगदाणे आणि तीळ. बघा बरं, देखो देखो, गरम आहे, लगेचच बघू नका, तुम्हाला गरम बघायची सवय आहे काय. हे बघा, सोडा सर. हां बघा हे कसं झालं. सावकाश, गडबड नाही, मी तोपर्यंत माझं दुसरं चालू करते काम. ते तुमचं कसं आहे ती रिॲक्शन म्हणून काय कमी जास्त, छान वाईट बरं सगळे कुठला पण द्या मला रिमार्क, काय प्रश्न नाही.
काय रस आहे?
काय रसच झाला सुंदर, नुसतं बोटाने चाटण्यासारखा, चपाती लावून खाण्यासारखा. वा, पुढच्या वेळेला तीळ घालते बरं काय. अतिशय सुंदर अशी मी ही तुम्हाला भेंडीची पातळ भाजी दाखवलेली आहे. पण मला ही काय भेंडीची पातळ भाजी म्हणून मी हे करायला गेले आणि तो झाला कायरस. तर ठीक आहे, सुंदर झालेला आहे असं कळलेलं आहे. आपणही जेवायला बसू आणि हा सुंदर कायरस खाऊ. मस्त झाला आहे हो, खूपच छान झाला.
छान झाला आहे. पातळ भाजी म्हणून पण खायला छान आहे आणि कायरस म्हणून पण छान आहे. मस्त मस्त, एकदम फर्स्ट क्लास, मिशन सक्सेसफुल. भेंडीची पातळ भाजी. लहान मुलांना तर खरं इतकी भेंडीची भाजी आवडते. आमची नातवंड तर नुसती भेंडीची भाजी खातात, <laughs> सांडगे खाल्ल्यासारखं. पण यांना मात्र अजिबात भेंडीची भाजी आवडत नाही. पण आज मात्र त्यांनी भेंडीच्या भाजीला खुशी खुशीने मस्त झाली म्हटलेली आहे. तर ही बघा, ही भेंडीची भाजी. जरासं मी पाणी वाढवलेलं आहे, का तर फारच दाट वाटत होती म्हणून. आणि म्हणून मग अर्थातच मीठ आणि तिखट पण जरा वाढवलं. तर नेक्स्ट टाईम अशाच ह्या भाजीमध्ये मी तीळ घालीन, भाजून पावडर करून, म्हणजे आणि सुंदर होईल. सो आज आपण केलेला आहे कायरस कम भेंडीची भाजी. घालू का अजून थोडी? वा, दे म्हणतायत. कधी भेंडीची भाजी असली की बाजूला सोडतात आणि लोणच्याबरोबर जेवतात. मात्र आज मात्र भेंडीची भाजी आवडीनं खात आहेत. जरी करताना वेगळ्या भांड्यांमध्ये स्वयंपाक केला तरी आता मी स्टीलच्या भांड्यांमध्ये काढून ठेवलेले आहे ही पातळ भाजी आणि ही घट्ट आमटी. चला, आता मी पण बसते जेवायला. 1:45 वाजेपर्यंत स्वयंपाक पूर्ण होऊन बाबा जेवलेले आहेत आणि मी पण आता जेवायला बसते आहे. पण त्याआधी एडिटिंग करणार आहे, कारण एडिटिंग करून मग ते पुढचं काम सुरू झालं की मग जेवायला बसता येतं, नाही तर पुन्हा सगळा तो वेळ वाया जातो. ते काय सोपं आहे होय? <laughs> हे मंगळसूत्र दाखवलं का मी तुम्हाला? छान छान दाखवलं वाटतं मगाशी ना, कानातलं मंगळसूत्र. कितीला घेतलं माहिती आहे ना? 100 का 150 रुपयाला. दिवाळीच्या वेळेला रस्त्यावर जे बसतात दोन्ही बाजूला <laughs> स्ट्रीट मार्केट, त्यातनं घेतलेलं. इतकं सुंदर आहे ना, खरंच मस्त. चला, आता मी पण जेवायला बसते. आणि तुम्हाला हे दाखवायचं राहिलं, फूल. म्हणून पुन्हा एकदा फूल बघा, फूल छान वाटतंय ना असं? मस्त वाटतं की नाही फूल? तर चला, आता बसते जेवायला. मस्त मस्त काय रस खाणार आहे. भूक लागली एवढी प्रचंड. पण माझ्या लक्षात आलं, अरे मला हे फूल दाखवायचंच राहिले. तर मग हे फूल आणि ही डेकोरेशन बघितलं का, हे कसं बांधलंय? तर काही नाही, हे आपलं साधं हे असं घातलंय, दिसतंय काय? हे असं साधा आपला हा चाप लावलेला आहे हा, आणि मग हे असं जरा फिरवून हे असं लावलेलं आहे, झालं. आणि इकडे हे फुल लावलेलं आहे. छान दिसलं ना? मस्त दिसतं की नाही? मस्त दिसतं हे असं. काहीतरी डेकोरेशन पाहिजे ना.